आज यांच्या आशीर्वादाशिवाय तो जर्मनीला गेला नाही. आम्ही तुम्हाला सांगते, त्या आंदोलनाचं मी सांगते की मी नसताना सुद्धा मला त्यांनी शोधून काढलं. काय शोधून काढलं की ऑफिसचा आमचा एक फोटो काढला आणि मला तो व्हॉट्सअपवर पाठवला की तुम्ही त्या आंदोलन म्हणजे जे नसते तथाकथित तुम्ही करू शकता आणि जे वास्तविकता आहे त्यांना अभय देण्याचं काम केलंय. या देशातील महिला, या महाराष्ट्रातील महिला, आमची सर्वांना सांगणं आहे की याच्यावर जर कडक कारवाई तुम्ही केली तर ठीक आहे, अन्यथा या देशातली महिला काँग्रेस तुम्हाला कायम रस्त्यावर दिसेल. जोपर्यंत त्याला पकडून, मला तर वाटते तो जर्मनीला आहे की नाही याच्यातही शंका आहे की यांनीच घरात कुठंतरी लपून ठेवलेला आहे, कारण यांच्यावर अजिबात महिलांचा विश्वास राहिलेला नाही. सव्वीस एप्रिलला पन्नास टक्के महिलांनी मतदान केलं असेल, त्या रडत असतील घरात की अशा व्यक्तीला आम्ही मतदान केलं. मला महाराष्ट्रातल्या नेत्यांना विचारायचं आहे की हे सगळे रेपिस्ट, हे सगळे तुमचे कांड केलेले लोक, उरले सुरले आमच्या ह्याच्यातही घोटाळे केलेले लोक असतील, ते सुद्धा तुम्ही घेऊन गेले, म्हणजे नक्की तुमचा पक्ष काय आहे याचं उत्तर त्यांनी आता दिलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या नेत्यांनी दिलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या महिला नेत्यांनी दिलं पाहिजे. कारण आता इलेक्शन सुरू असताना यांच्या त्या चित्राताई प्रत्येक जिल्ह्यात जाऊन टाहो फोडत होत्या की काँग्रेस पक्ष महिलांचं मंगळसूत्र लोकांना देतील. चित्राताईला विचारा, तुमचं तरी मंगळसूत्र त्या ठिकाणी शाबूत आहे का? पक्षामध्ये तुम्हाला काहीतरी स्कोप आहे का? बोलू देतात का तुमच्या पक्षामध्ये?
आमच्या पक्षामध्ये बोलण्याची पूर्ण मुभा आहे. तुम्हीच आता कोणीतरी म्हटलं की पन्नास टक्केच्यावर गदा आणली, आमचा पक्ष कधी पन्नास टक्क्यावर गदा आणत नाही. मी सातत्याने ओपन मध्ये निवडून आलेली महिला आहे, त्याच्यामुळे पन्नास टक्केच्या पुढचं जे काही दिलं असेल ते काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. यांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते सुद्धा खोटं आश्वासन आहे. आणि आज जे पन्नास टक्के मतदान या रेपिस्टनी घेतलं आणि त्या ठिकाणी नरेंद्र मोदी चौक जे नेहमी घोषणा देतात की बेटी बचाओ बेटी पढाओ,
त्या ठिकाणी हा ठीक आहे, तुम्हाला जर माहिती नसतं की हा व्यक्ती या पद्धतीचा आहे, तुम्हाला जेव्हा माहिती होतं, तुम्हाला पत्र तुमच्या पक्षाच्या गोडा म्हणून आहे त्यांनी पाठवलं होतं, त्यानंतर सुद्धा तुम्ही अलायन्स केलं, याचाच अर्थ तुम्हाला अशाच पद्धतीचे लोक लागतात जे रेपिस्ट आहे, जे घोटाळे केलेले आहे. तुमचा पक्ष काही दिवसानं रेपिस्ट आणि घोटाळेबाजचा पक्ष म्हटला जाईल. तुम्ही जे ओरडता मोदी सरकार मोदी सरकार, काही दिवसांनी देशातल्या महिला म्हणतील की रेपिस्टचा पक्ष, घोटाळेवाल्याचा पक्ष, आणि हेच नाव आम्ही देऊ. महाराष्ट्र महिला काँग्रेसची मागणी आहे की जोपर्यंत त्याला अटक होत नाही, जोपर्यंत त्याच्यावर कडक कारवाई होत नाही, तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राची महिला काँग्रेस रस्त्यावरच तुम्हाला दिसेल.
ताई, अ, तुम्ही अ, वेळोवेळी आता बोलताना चित्रा वाघ यांचा उल्लेख केला.
ज्या ज्या वेळेस भाजपला सोडून इतर पक्षात किंवा इतर पक्षांकडून काही चुका होतात त्यावेळेस भाजप किंवा भाजपच्या महिला धडक्यात रस्त्यावर उतरतात. काँग्रेसला या सगळ्या प्रकरणात पोहोचायला उशीर होतो का आणि ही खंत तुम्हाला वाटत नाही का?
कुठ
प्रदेशाध्यक्ष आहात तुम्ही, प्रकरण होऊन नऊ दिवस उलटले त्यानंतर पत्रकार परिषद होते.
बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचं आंदोलन झालंय. मी प्रचाराच्या दौऱ्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये होती, त्यानंतर मी सोलापूर, सांगली, कराड या सगळ्या ठिकाणी होते. एकही जिल्हा असा नाही की ज्या ठिकाणी आंदोलन झालं नाही. आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा विषय एवढ्याचसाठी की आज आम्ही मुंबईमध्ये आलो, ठाण्याला आमचं आंदोलन आहे. पण जेव्हा आम्ही आंदोलन करायला जातो, तुमचे काही लोक आम्हाला आंदोलनामध्ये पुढे येऊ देत नाही असंच मला म्हणावं लागेल. कारण मी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणाची बाईट दिलेली आहे. आज प्रेस या ठिकाणी यासाठी घेते की आंदोलन आम्ही गेल्यानंतर आम्हाला तिथपर्यंत पोहोचू सुद्धा देत नाही अशा पद्धतीने सांगितलं. आम्हाला आतंकवाद्यासारखे आमच्यावर गुन्हे दाखल करतात. या पद्धतीनं सरकार चालू आहे भाजपाचं. मी माझं उदाहरण तुम्हाला सांगितलं की मी नसताना सुद्धा माझे त्या ठिकाणी फोटो दाखवले आणि माझ्यावर गुन्हे दाखल केले. माझ्या महिलांना ज्या पद्धतीने त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये खुर्चीमध्ये, मला सांगा त्या का आतंकवादी आहेत का, त्यांना खुर्चीमध्ये बसून फोटोग्राफर बोलावून त्यांचे फोटो काढले, चुकीचे नावं घेतले, तरी सुद्धा त्यांच्या घरी त्यांना समन्स पाठवतात. अशा पद्धतीने भाजपाचं सरकार चालू आहे. आम्हाला चित्रा वाघवरही दया येते, कारण आम्हाला माहिती आहे की चित्रा वाघला काही महिलांशी देणं घेणं नाही आहे. चित्रा वाघला जर महिलांशी देणं घेणं असतं तर आज यावर हसनच्या खासदारावर त्या बोलल्या असत्या. त्यांच्या त्या रुपाली चाकणकर, मला सांगा तुम्ही प्रचार करता ऑफिसमधून, इतकी दडपण, मग तिचं सुद्धा बिचारीचं काही देणं घेणं नाही. तिला मला वाटते त्या पदाची गनिमा माहिती नाही. पदाची जर गनिमा माहिती असती तर ऑफिसमधून तिने पत्रकं वाटले नसते ऑफिसमधून. किंवा कदाचित आम्हाला असं वाटतं की तिच्यावर एवढं दडपण असलं असलं पाहिजे की ती बिचारी पदाचा वापर स्वतःसाठी महिलांसाठी करू शकत नाही, त्यांच्या प्रचारासाठी करते. मी त्यांना प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर ते देऊ शकल्या नाही. मी बारामतीला जाऊन आली, त्या ठिकाणी बारामतीला मी वातावरण बघितलं, त्या वातावरणामध्ये मी बघितलं की आमच्या रुपालीताई चाकणकर ह्या चक्क ऑफिसमधूनच प्रचार करतायत. अशा पद्धतीचं दडपण ठेवणारे हे पक्ष आहे. आम्ही या सर्वांचा निषेध नोंदवतो आणि मी सर्व भाजपाच्या महिलांना सांगेल की खरंच जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी भाजपाला खरोखर रामराम केला पाहिजे, अन्यथा मी तुम्हाला सांगतो त्या सुद्धा त्या ठिकाणी सेफ नाही, हे आमचं स्पष्ट मत झालेलं आहे.
आणखी एक प्रश्न आहे की नुकतीच भांडूपमध्ये चार दोन तीन दिवसाआधी घटना घडली. प्रसूती दरम्यान त्या नवजात बालकाचा शिशुचाही मृत्यू झाला, त्याच्यासोबतच त्याच्या आईचाही मृत्यू झाला. सरकारी म्हणजे महानगरपालिकेचं हे रुग्णालय, याच्यावरही काँग्रेस शासनाला आपल्या मदत केली जाते महिला.
बघा, भांडुपला आमची महिला त्या ठिकाणी गेली होती हॉस्पिटलला. मी तुम्हाला सांगते की असं होतच नाही की गेल्यानंतर आमच्या महिला जात नाही. होऊ शकतं की मीडियाच्या पुढं मी तुम्हाला सांगितलं, ह्या ज्या महिला नाचत असतात, स्मृती इराणी झाल्या, पर्टिक्युलर काही महिला झाल्या, आमच्या महिला त्या ठिकाणी जातात, पण आम्ही मीडियाच्या समोर कमी पडतो. असं होतच नाही कुठे की आमच्या महिला त्या ठिकाणी पोहोचल्या नाही. अहो, यांनी हॉस्पिटल म्हणजे कुठल्याच ठिकाणी तुम्हाला सांगते फक्त स्मशानात फोटो लावायचा शिल्लक ठेवलाय. प्रत्येक ठिकाणी यांच्या लोकांचे फोटो असतात, आमच्या महिलांचे फोटो सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पाहिजे पण नाही, कारण आमच्या महिला काँग्रेसला काम करायचं आहे. फोटो सेशनचं काम यांचं आहे. यांच्या महिला त्या ठिकाणी पोहोचायच्या आधी त्यांचे फोटो येतात. आम-, आम्ही त्या म-, जी महिला गेली तिचं नाव सुद्धा मी सा-, तुम्हाला क-, सांगू शकते की कोण महिला त्या हॉस्पिटलला पोहोचली होती. असं होत नाही. महिला काँग्रेसची महिला त्या ठिकाणी पोहोचते.
चलो, thank you.
ते पाहत होती ताई ओरडत आहे, ओरडत आहे, ओरडत आहे. चला, धन्यवाद. पण दादाला सांगशील का तू? नऊ तारखेला प्रियंकाची येणार आहे.